त्यांच्या त्याच्या भीतीपोटी आम्ही तक्रार कुठे केली नाही आणि आमची तक्रार काय कोणी घेतली नाही. पोती शिवून गाडी भरून आम्ही जाऊन मुंबईला त्यांच्या अतिथीगृहामध्ये नेऊन त्यांना पैसे पोच केले. माझे नाव दिलीप रामचंद्र नागणे, राहणार उपरी, तालुका पंढरपूर. माझा व्यवसाय हार्वेस्टर मशीन, ऊस तोडायचे यंत्र आहे माझ्यापाशी. आणि <clears throat> अनुदान देतो म्हणून वा वाल्मिक कराड, धनंजय मुंडे यांच्या जवळचा असा हा माणूस आमच्या लोकाला, आम्हाला स्वतःला म्हणला तुम्हाला छत्तीस लाख रुपये तुम्हाला अनुदान मिळवून देतो, त्यापोटी आम्हाला आठ आठ लाख रुपये तुम्ही द्या. आठ आठ लाख दिल्यानंतर तुम्हाला एका महिन्यात तुम्हाला माझा जवळचा माणूस धनंजय मुंडे कृषीमंत्री आणि माझा जवळ जवळचा माणूस असल्यामुळे मी तुम्हाला देऊ शकतो आणि देतो, अशा दिशेनं आमच्याकडून त्याने फसवणूक करून एकशे चाळीस लोकांचे त्याने आठ आठ लोकांप्रमाणे आठ आठ लाखाप्रमाणे त्याने पैसे जमा करायला सांगितलं, गोळा करायला लावलं. आणि आमच्या घरी उपरीला आमची नर्सरी आहे, नर्सरी ऑफिसमध्ये पूर्ण पैसे गोळा केले, एकशे चाळीस लोकांचे पैसे गोळा केले. आणि ते म्हणले ऑनलाईन पैसे ऑनलाईन अजिबात नको म्हणले, रोख पैसे द्या, ऑनलाईन आम्हाला चालणार नाही. आम्ही पूर्ण दोघा चौघांनी पैसे मोपलं आणि एका पोत्यात भरून पोती शिवून गाडी भरून आम्ही जाऊन मुंबईला त्यांच्या अतिथीगृहामध्ये नेऊन त्यांना पैसे पोच केले. मग त्या त्यानंतर आम्ही म्हणलं अनुदान कधी येतं कधी येते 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 म्हणून असं त्याने बरेच दिवस आम्हाला एक महिना दोन महिने चालवले. दोन तीन महिने झाल्यानंतर आम्ही म्हणलं आमचं आम्हाला अनुदान काय आम्हाला मिळत नाही, आमचे पैसे परत द्या. मग असं म्हणल्यानंतर आम्हाला म्हणलं या बीडला. आम्ही बीडला गेलो. बीडला गेल्यानंतर आम्ही सगळं सगळे एकत्र गेलो, एकशे चाळीस लोकं गेलो. गेल्यानंतर ते म्हणले कशाचे तुमचे पैसे म्हणले आणि आमच्या आमच्या लोकांना हानमार करायला आणि आम्हाला हानमारल्यामुळे आम्ही त्यांच्या हान हानमारीच्या भीतीप्रमाणे भीती भीतीपोटी आम्ही निघून पळून आलो. आम्हाला एवढीच आता अपेक्षा आमची आहे की आमचे पैसे परत मिळावा, एवढं एवढीच आमची विनंती आहे.
किती सालची घटना आहे?
एक हीच ह्या वर्षीच आहे, आत्ता एक एक आठ महिने झाले, आठ महिने पैसे देऊन आठ महिने झाले.
पैसे देऊ. तुम्ही काय तक्रार बिक्रार केली पोलिसात?
नाही, तक्रार काय केली नाही. त्यांच्या त्याच्या भीतीपोटी आम्ही तक्रार कुठे केली नाही आणि आमची.